हिंदू धर्मात मराठी महिन्यांना विशेष महत्त्व आहे. प्रत्येक मराठी महिना हा खास असून त्यातील व्रत वैकल्य अतिशय महत्त्वाचे असतात. दोन डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामधील गुरुवारी महालक्ष्मी व्रत केलं जातं. कुटुंबात धन, धान्य आणि समृद्धी राहावी, या सगळ्याचंच आरोग्य उत्तम राहावं म्हणून सुवासीन महिला हे व्रत करतात. त्यासोबतच श्रावणानुसार मार्गशीर्ष महिन्यातही नॉनव्हेज आणि मद्यपान महिनाभर वर्ज्य असतं. त्यामुळे अशा वेळी एकतीस डिसेंबरपर्यंत मार्गशीर्ष महिन्यामुळे नॉनव्हेज आणि मद्यपान करता येणार नाही. याशिवाय मार्गशीर्ष महिन्यामध्ये यंदा चार गुरुवार आलेले आहेत. सोमवारी दोन डिसेंबरपासून महिना चालू झालेला आहे आणि एकतीस डिसेंबरला हा महिना संपणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील पहिला जो गुरुवार आहे तर तो उद्या म्हणजेच पाच डिसेंबरला असणार आहे. आणि मार्गशीर्ष गुरुवार बरोबरच या दिवशी एक विशेष संयोग जुळून आलेला आहे, तो म्हणजे विनायक चतुर्थीचा. या दिवशी विनायक चतुर्थी सुद्धा असणार आहे. त्यानंतर पुढचा जो गुरुवार आहे तर तो बारा डिसेंबरला, तिसरा गुरुवार एकोणावीस डिसेंबरला आणि चौथा गुरुवार सव्वीस डिसेंबरला असणार आहे. घरातील ज्या ठिकाणी घट बसवायचा आहे तिथे गोमूत्र शिंपडल्यानंतर स्वच्छ पाण्याने जागा पवित्र करावी. त्यानंतर रांगोळी काढावी. त्यावर चौरंग किंवा पाट ठेवावा. चौरंग किंवा पाटावर लाल कपडा परिधान करावा. आता मध्यभागी तांदूळ ठेवून कलश स्थापन करावा. कलशात दुर्वा, पैसे आणि सुपारी घालावी. आंब्याची पाच पानं ठेवून त्यावर नारळ ठेवावा. या नारळाला तुम्ही माता लक्ष्मीचा मुखवटा लावू शकता. अगदी कळशाला ब्लाऊज पीसने सजवा. आता लक्ष्मीला दागिन्यांनी शृंगार करा. कळशाला चारही बाजूने हळदी कुंकू लावा. चौरंगावर देवी लक्ष्मीचा फोटो आणि श्रीयंत्र ठेवा. देवीपुढे पाच फळं, लक्ष्मी कवडी यांची मांडणी करावी. तसेच देवीपुढे पाच पानांचा विडा ठेवावा. नैवेद्य म्हणून तुम्ही लाया, गूळ, बताशे इत्यादी ठेवू शकता. गुरुवारी सकाळी घट बसवल्यानंतर सकाळी संध्याकाळी घटाची पूजा केली जाते. महिला दिवसभर उपवास करून संध्याकाळी महालक्ष्मीला नैवेद्य दाखवून उपवास सोडला जातो. तर मार्गशीर्ष महिन्याच्या चौथ्या गुरुवारी उद्यापन करण्यात येतं. या दिवशी एखाद्या विवाहित महिलेला खण साडीने ओटी भरावी. त्याशिवाय म-, महिलांना हळदी कुंकू आणि फुल वाणाच्या वस्तू भेट स्वरूपात द्यावा आणि आपल्या गुरुवारचं उद्यापन करावं. तर अशा पद्धतीने संपूर्ण हे मार्गशीर्ष गुरुवार जे आहे तर ते आपल्याला करायचे आहे. अशाच पद्धतीने चार गुरुवार तुम्हाला पूजा करायची आहे. त्यानंतर आता या मार्गशीर्ष गुरुवारी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये जे काही दुःख दारिद्र्य आहे तर ते दूर व्हावे, आपल्या जीवनातील जो काही शत्रूंचा त्रास आहे तर तो दूर व्हावा, यासाठी आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका.
उद्या तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तामध्ये उठून त्यानंतर स्वच्छ आंघोळ करून आपली रोजची घरातील जी काही देवपूजा असेल तर ती करायची आहे आणि त्यानंतर सकाळी दहाच्या अगोदर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा? सर्वात प्रथम हा उपाय करत असताना घरामध्ये सुतक पिरियड्स नसावं याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर बघा, आपण खूप कष्ट करतो पण त्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही. कुठेतरी काहीतरी अडचणी आपल्या जीवनामध्ये येत असतात किंवा अशी काही लोकं असतात त्यांना आपली झालेली प्रगती ही अजिबातच बघवत नाही आणि याच यालाच आपण शत्रुपीडेचा त्रास जो आहे तर तो म्हणत असतो. शत्रूंमुळे काय होतं, आपल्या घरातील व्यक्तींना त्याचा परिणाम आपल्याला त्यांच्यावरती दिसून येतो. मुलं असेल तर ती हट्टी चिडचिडी होतात, घरामध्ये भांडण कटकट वादविवाद होत असतात. त्याचबरोबर घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा टिकत नाही. कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या कारणाने तो पैसा ख जो आहे तर तो खर्च होऊन जात असतो. तर ह्या सर्व समस्या आपल्यासमोर येत असतात. तर उद्या तुम्हाला सर्वात प्रथम सकाळी लवकर उठून स्वच्छ आपला जो मुख्य उंबरठा आहे तर तो धुवून घ्यायचा आहे पाण्याने. त्यानंतर तिथे बाहेर तुम्हाला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यायचं आहे. बाहेर माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे. त्यानंतर उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला सकाळी एक तुपाचा दिवा लावायचा आहे, संध्याकाळी एक तुपाचा दिवा लावायचा आहे, तुळशीची सेवा करायची आहे. उद्या घरामध्ये लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनाम, लक्ष्मी सहस्त्रनाम या सर्व सेवा तुमच्याकडनं झाल्याच पाहिजे. बघा, ज्यावेळेस आपण सेवा करतो ना तर त्यावेळेस जे काही दोष घरामध्ये असतात तर ते आपोआप दूर होण्यासाठी मदत होत असते. तर अशा पद्धतीने ह्या सर्व सेवा करायच्या आहेत आणि त्यानंतर बघा तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा, यासाठी तुम्हाला एका झाडाचं पान लागणार आहे. आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची झाडं असतात आणि त्या झाडांमध्ये दैवी शक्ती निवास करत असतात अशी आपली धार्मिक मान्यता आहे. जसं की आपण बेलाच्या झाडाची पूजा करतो, त्याचबरोबर आवळ्याच्या झाडाची पूजा करतो, त्याचबरोबर आपण रुईच्या आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करत असतो, केळीच्या झाडाची पूजा करतो. हे का करतो? कारण त्यामध्ये साक्षात भर भगवंत हा निवास करत असतो. तर आता सर्वात प्रथम तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला हळद आणि थोडीशी साखर मिक्स करायची आहे. एक छान तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला गंध, फुलं, अक्षता जी आहे तर ती घ्यायची आहे. त्यानंतर हे संपूर्ण घेऊन तुम्हाला उंबराचं झाड म्हणजेच औदुंबर ज्याला आपण म्हणत असतो बघा, तर त्या औदुंबरामध्ये सर्वांना माहीत आहे की भगवान विष्णू त्रिदेवांचा वास आहे, दत्तगुरूंचा वास आहे. तर या औदुंबराच्या झाडाजवळ तुम्हाला जायचं आहे. औदुंबराच्या झाडाची आपण गुरुवारी पूजा करत असतो. तर या औदुंबराच्या झाडाजवळ गेल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला हे पाणी तिथे अर्पण करायचं आहे, दिवा अर्पण करायचा आहे, गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्या झाडाचं एक पान तोडायचं आहे. पान तोडल्यानंतर तिथे क्षमा प्रार्थना सुद्धा मागायची आहे. त्यानंतर जर खाली पडलेलं एखादं पान असेल तर ते जरी तुम्ही उचलून घेतलं तरीही चालेल. त्यानंतर हे जे पान आहे तर ते आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचं आहे.
घरी आणल्यानंतर ते व्यवस्थितपणे आपल्याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे आणि धुवून पुसून घेतल्यानंतर देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसल्यानंतर आपल्याला दिवा देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण अग्नीच्या साक्षीने जे काही उपाय आपण करतो तर ते खूप लवकर प्रभावी ठरत असतात. आणि धूप पण लावून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आणि उंबराच्या झाडाची तिथून एक पान तोडून आणत असतानाच एक छोटीशी काडीसुद्धा तुम्हाला तोडून आणायची आहे किंवा उंबराच्या झाडाच्या पानाचं जे मागचं देठ असतं बघा, तर ते जरी तुम्ही घेतलं तरीही चालेल. त्यानंतर तुमची जी काही इच्छा असेल, मग तुमची इच्छा नोकरी संबंधीची असू द्या किंवा कर्जमुक्ती असेल, लग्नाच्या संबंधीची असेल, मुलांच्या अभ्यासातील प्रगती, धनसंपत्ती त्याबद्दलची इच्छा असेल, तुमच्या ज्या काही इच्छा असेल त्या इच्छासाठी तुम्हाला तुमची ती इच्छा त्या पानावरती त्या काडीच्या साहाय्याने तुम्हाला लिहायची आहे. आता तुमची इच्छा बोटाच्या साहाय्याने तुम्हाला लिहायची नाही, तर त्या काडीच्या साहाय्याने तुम्हाला ती इच्छा लिहायची आहे. इच्छा लिहून झाली की त्यानंतर तुम्हाला हे जे पान आहे तर ते आपल्या घरामध्ये जी जर तुम्ही पूजा वगैरे मांडलेली असेल मार्गशीर्ष गुरुवारची तर तिथे ठेवू शकता किंवा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी भगवान विष्णूंचा जो फोटो मूर्ती असते तर तिथे तुम्हाला देवघरामध्ये हे पान त्यांच्या समोर तुम्हाला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना त्याचा देठाकडचा जो भाग आहे तर तो देवांकडे करायचा, पाण्याकडचा भाग जो आहे तर तो आपल्याकडे करायचा. अशा पद्धतीने हे पान तुम्हाला तिथे अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आता ह्या पानाला अभिमंत्रित करायचं आहे. अभिमंत्रित कशा पद्धतीने करायचं तर सर्वात प्रथम तुम्हाला तिथे बसून श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ करायची आहे. त्यानंतर महालक्ष्मी अष्टकम सोळा वेळेस म्हणायचं आहे आणि एकदा तुम्हाला कनकधारा स्तोत्रमचं पठण करायचं आहे. तर ह्या तुम्हाला तीन सेवा तिथे करायच्या आहेत. श्री स्वामी समर्थ एक माळ, महालक्ष्मी अष्टकम सोळा वेळेस, खूप साधा आणि सोपं, अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये होतं महालक्ष्मी अष्टकम म्हणून. त्यानंतर कनकधारा स्तोत्रम एकदा म्हणायचं आहे. या तीन सेवा तुम्हाला तिथे त्या पानावरती करायच्या आहे. आता कनकधारा स्तोत्रम तुम्हाला कुठे मिळेल तर तुम्ही गुगलवरती सर्च करा कनकधारा स्तोत्रम, तुम्हाला त्याची पी डी एफ लगेच मिळून जाईल. तर अशा पद्धतीने ह्या संपूर्ण सेवा झाल्या की त्यानंतर तिथे नमस्कार करायचा, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची की माझ्या जीवनातील जे काही त्रास, दुःख, दारिद्र्य आहे तर ते सर्व दूर करा, माझ्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होते, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि ते संपूर्ण झाल्यानंतर आपल्याला हे जे पान आहे तर ते एखाद्या लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि त्यानंतर ज्या झाडाचं आपण हे पान तोडून आणलेलं आहे त्याच झाडाखाली आपल्याला जायचं आहे आणि तिथे एक खड्डा करून तुम्हाला हे पान जे आहे तर तिथे त्या झाडाखाली पुरायचं आहे आणि तिथे पुरून तुम्हाला त्यावरती थोडंसं पाणी अर्पण करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आणि पान पुरल्यानंतर तिथे तुम्हाला दत्तगुरूंना, माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे. अगदी अशाच पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही जी काही इच्छा तुम्ही त्यावरती लिहिलेली असेल ती इच्छा तुम्हाला तिथे बोलून दाखवायची आहे. तर करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.